हाय, हॅलो, नमस्कार. तुम्ही म्हणणार ही काय सकाळ सकाळ आळस देते, तर आमच्याकडे खूप जास्त थंडी वाढली आहे आणि थंडी वाढल्यामुळे बिलकुल सकाळी उठायचं मन होत नाही. बट मुलाची शाळा असते तर सकाळी उठावंच लागतं. सकाळी थोडं जरी लेट उठलं ना तरी सगळ्या कामांना खूप खूप असं लेट होतं. तर तसंच मग मी उठले होते आणि मी स्वेटर याच्यासाठी नाही घालत कारण की मला बिलकुल ते आवडत नाही घालून काम करायला आणि कामही पटापट माझे होत नाही स्वेटर घातल्यावर. म्हणून मी इकडे काही स्वेटर घातलं नव्हतं. इकडे मी माझा स्वयंपाक करत होते, मुलं झोपली होती म्हणून. मग काय स्वयंपाक वगैरे केला, बेडरूममध्ये आले तर माझी चिमुकली मस्त उलटी पडून खेळत होती. मग माझं बेड वगैरे आवरून घेतला, तिला बसवलं आणि बेडचं ब्लँकेट वगैरे सगळं आवरून घेतलं. इकडे यक्षूलाही मी उठवत होते पण तो काही उठत नव्हता. मग मी बेडची बेडशीट वगैरे लावली, तो ॲटलिस्ट ॲट लास्ट उठला आणि मग त्याला काय ब्रश वगैरे दिला. मग तो ब्रश करत होता तोवर म्हटलं चला आपली किचनमधली कामं आवरूया. त्याला मी म्हटलं होतं तुझ्या टीथमध्ये खूप सारे जर्म्स झाले, तर तो मिररमध्ये बघून ब्रश करत होता. त्याचा ब्रश झाला, त्याची आंघोळ केली आणि मी किचनमध्ये त्याला जेवण आणायला गेले होते. तेवढ्यात तो कॅमेरासमोर इथे नाचत होता. त्याला म्हटलं स्वतःच्या हाताने खा, तर नाही नाही म्हणत होता. कधी कधी मुलं करतात हट्टीपणा. सो तेच इकडे चाललं होतं. मग शेवटी इकडे त्याचं जेवण झालं आणि इशू माझी इकडे खेळत होती त्या डॉलसोबत. मग ते दोघांची नाटकं चालली होती तोपर्यंत म्हटलं चला किचनही आवरून घेऊया, कारण तो गेला की मग माझी जास्त धावपळ होते, तीही राहत नाही. त्याच्यामुळे म्हटलं चला किचनही एक वेळेस साफ करून घेऊया. तसं आज थोडं उठायला लेट झालं होतं म्हणून म्हटलं भांडे वगैरे नंतर घासेल, फक्त किचनचा एक स्लॅब एक क्लीन करून घेते. मग तो क्लीन केला, त्याची बॉटल वगैरे भरली. इकडे मी त्याला स्कूलसाठी रेडी करत होते आणि काय तो ते डॉल सारखी सारखी उचलून तिच्यासमोर ठेवत होता, कारण तिच्यामध्ये आवाज होता तर ती तिला पाहून खूप अशी हसत होती. ते पाहून त्यालाही खूप आनंद होत होता. त्याला खाली सोडून आले, वरती आले तर 10:30 10:45 झाले होते. लॉग इन वगैरे केलं. थोडंसं माझं किचनचंही काम बाकी होतं. म्हटलं चला आधी ऑफिसच्या अपडेट्स वगैरे बघूया. कॉल एक होता तोही अटेंड करून घेतला. त्याच्यानंतरून थोडा वेळ होता, आयुषूला झोपी घातलं आणि मग काय भांडी इथे घासायला लागले. भांडे वगैरे घासून झालीच होती. भांडे घासता घासताच एक कॉल आला, तो अटेंड केला. आजसाठी एवढंच, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.